शाळेतून एका विद्यार्थिनीला ऑटोने घरी पोहोचून देणाऱ्या ऑटो चालकाने विद्यार्थिनीशी बळजबरीने अश्लील चाळे केले. विद्यार्थिनी त्याला हात जोडून विनंती करत होती, तरीही ऑटो चालक तिच्याशी बळजबरी करीत होता. हा सर्व प्रकार एका महिलेने आपल्या घराच्या खिडकीतून मोबाईलने कैद केला. ती चित्रफीत तिने वस्तीतील नागरिकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकली. त्यानंतर ती समाज माध्यमांवर प्रसारित झाली. अजनी पोलिसांनी वेळीच दखल घेऊन त्या ऑटो चालकाला शोधून काढले आणि पोलीस ठाण्यात आणले. पोलिसांच्या कार्यतत्परतेमुळे तो नराधम ऑटो चालक पोलिसांच्या जाळ्यात फसला. नागपुरातील परिमंडळ 4च्या परिसरात राहणारे एक दाम्पत्य शासकीय नोकरीवर असून त्यांना एकुलती एक मुलगी आहे. ती सध्या नववीत असून तिला शाळेत पोहोचून देण्यासाठी आणि शाळेतून घरी आणण्यासाठी ऑटो भाड्याने ठेवला आहे. ती मुलगी सातवीत असतानाच तो ऑटो चालक युवक त्या मुलीची ने-आण करीत होता. सध्या ती मुलगी नवव्या वर्गात असून गेल्या काही दिवसांपूर्वीच तिला शाळेतून घरी आणत असताना चालकाने ऑटो ओंकार नगरातील सह्याद्री लॉनच्या मागे उभा केला. विद्यार्थिनीशी तो अश्लील चाळे करायला लागला. विद्यार्थिनी त्याला हात जोडून दूर राहण्यासाठी विनविण्या करत होती, तरीही तो विद्यार्थिनीशी बळजबरी करीत होता. हा सर्व प्रकार एका महिलेला खिडकीतून दिसला. त्या महिलेने मोबाईलने ऑटो चालकाचे वर्तन कैद केले. वस्तीतील नागरिकांना दाखवले. काही वेळानंतर ती चित्रफीत समाज माध्यमांवर वाऱ्यासारखी पसरली. Vidarbha news bureau, Amravati.